नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत tomato rice. त्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी तांदूळ, 3 टोमॅटो आपण मिक्सरला बारीक करून त्यांची प्युरी करून घेतलेली आहे. कोथिंबीर, लाल काश्मीरी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, धने पावडर, हळद, जिरं फोडणीसाठी, बटर, लसूण आणि मटार. चला तर मग आता आपण कृतीकडे वळू. आपण इथे गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये आता घालूया आपण बटर. बटर फक्त आपण घातलं तर ते बटर करपण्याची शक्यता असते आणि भाताला करपट असा वास येतो, म्हणून आपण बटरबरोबर थोडं तेल देखील यात वापरणार आहोत. आपलं बटर पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत जिरं. जिरं छान तडतडलं की आपण आता त्यामध्ये घालून घेऊया लसूण. लसूणचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, त्यामुळे भाताला खूप छान अशी चव येते. लसूण पूर्ण रंग बदलेपर्यंत आपण तो तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. आपला लसूण छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत टोमॅटो प्युरी. आपण यामध्ये सगळ्या टोमॅटोची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता आपण ती व्यवस्थित शिजवून घेऊया. टोमॅटोतलं सगळं पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला टोमॅटोची प्युरी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम कमी करून आपण थोडा वेळ टोमॅटोची प्युरी छान शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे थोडंसं मीठ देखील घालून घेऊया, त्यामुळे आपला टोमॅटो जो आहे किंवा प्युरी जी आहे ती लवकर आळली जाईल. इथे आपला टोमॅटो छान आळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत सर्व मसाले. लाल मिरची पावडर, हळद आणि धने पावडर, त्याचबरोबर मटार. पुन्हा एकदा सगळं आपण एकजीव करून घेऊया आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊया.
आता आपण यामध्ये घालून घेऊया चवीपुरतं मीठ आणि पाणी. आता आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्या करून घेऊया. त्या कुकरच्या 3 शिट्या झालेल्या आहेत. मी थोडा वेळ कुकर थंड करायला ठेवला होता. आता आपण कुकरचं झाकण काढून आतमध्ये भात पाहूया. आपला tomato rice खाण्यासाठी तयार आहे. आता आपण यावर घालून घेऊया कोथिंबीर. आपला tomato rice तयार आहे.